प्रतिक्रिया आहे.
नाही, मी वाचायला मी सुद्धा वाचलेत, काही राहिलेत आणखी, लईच मोठं आहे ते. मला निवेदनाचं पण लिहायचं होतं अगोदर, निवेदन महत्त्वाचं होतं आम्हाला, कारण त्याच्यात जास्त वेळ नाही देत आम्ही, म्हणजे त्या आयोगाच्या याच्यात, कारण ते सुप्रीम कोर्टातल्या त्या 50% वरच्या आरक्षणाचा विषय, तरी पण त्यातले अर्धे मुद्दे वाचले तर अर्धे राहिले. काल दिवसभर आम्ही आणि आज रात्रीसुद्धा पहाटे 4 वाजेपर्यंत निवेदन लिहिलं आहे आमचं 20 जानेवारीला निघण्याच्या संदर्भात. लोकांना सुरुवातीपासून शेवटपर्यंत सगळं पाहिजे, काय सोबत असावं काय नाही, हे निवेदन काय कायचे वस्तू आहे आता त्या संदर्भातच 4 वाजलेत पहाटचे. ते हे तुमचे राहिलेले OBCचे जे आयोगाचे मुद्दे ते सुद्धा आज आता वाचतो मी. उद्याच्याला सविस्तर तुम्हाला त्यावर आणि आपला मार्ग कसा आहे, आज तुम्हाला मार्ग देणार होतो आम्ही, तोही अर्धवट राहिला, आणखी लिहायचा अर्धा लिहायचा झाला आहे, तो मार्गही आम्ही उद्याच्या प्रेसमध्ये देणार आम्ही. म्हणजे उद्याच्याला आपण सकाळी 10 वाजता महत्त्वाची पत्रकार परिषद घेऊन सगळी माहिती उद्याच्याला तुम्हाला आम्ही देतो आता.
काय आयोगाने त्याच्यामध्ये महत्वाचं काल स्टेटमेंट असं केलेलं आहे, फक्त मराठा समाजाचं मागासलेपण नाही तर सर्व जाती धर्माचं मागासलेपण तपासणार, ही चांगली गोष्ट वाटते का तुम्हाला?
हा मागास आहेत का सगळेच बघणं सुद्धा आवश्यक आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे, एकट्याच वैयक्तिक मत आहे माझं हे की बरोबर आहे, सगळ्यांचं लक्षात येणं सुद्धा आवश्यक आहे. त्या माध्यमातून लक्षात तरी येतं नेमकं विषय काय आहे ते. पण आता सरकारनं काय ठरवलं ते सरकारच्या हातात आहे. तुम्ही मी किंवा एखादा समाज किंवा सगळे समाज किंवा जनता असं सगळ्यांनी म्हणून नाही चालणार. सरकारच्या जे डोक्यात आहे ते सरकार करतंय, कारण सरकारच्या मनात जे आणि जनतेच्या मनात एक, जनतेच्या मनाप्रमाणे होत नाही. सरकारच्या जे मनात असेल ते करते, ते त्यांच्या मनात असेल जसं करतील. परंतु आमची लढाई महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट आरक्षण ओबीसीतून मिळवून देण्याची भूमिका आहे, त्या आमच्या सुरूच आहे.
पण मागास आयोगाच्या अहवालाला तुम्ही फार काय, मागास आयोग असेल किंवा त्यांच्या सर्वेला म्हणा किंवा त्यांच्या अहवालाला तुम्ही फार जास्त महत्व देताना दिसत नाही आहात, याचं काय नेमकं कारण आहे? कारण त्यांचा आयोगाचा मागासलेपण सिद्ध झालं तर मराठा समाजाला 50% पेक्षा जास्त आरक्षण मिळू शकतं किंवा क्युरेटिव्ह पिटिशनचा त्याला फायदा होऊ शकतो, पण तिकडे तुम्ही जास्त लक्ष न देता ओबीसी नोंदींकडे जास्त लक्ष देताय, हे का?
नाही, इथं आम्ही मराठा आणि कुणबी एकच आहेत असे पुरावे आहेत हजारो लाखो. मग हे असताना जर मराठा आणि कुणबी एक हे सिद्ध झालंय तर कशाला विनाकारण आम्हाला तिकडं त्या फुफाट्यात ढकलताय, परत आगीतून निघायचं आणि फुफाट्यात पडायचं, असं कशाला आम्हाला तिकडं ढकलताय? आम्ही इथं असून आम्हाला विनाकारण तुम्ही का इकडं तिकडे हिंडायला लावतात, असं आमचं म्हणणं आहे. आहेच ना मराठा समाजाला आयुष्याला लेकराला मिळणारे, मराठ्यांच्या पोराबाळांना मिळणारे, नसता पोराबाळांचे खूप हाल होणार आहेत, खूप हाल होणार आहेत. त्यामुळे असं वाटतं जिथं आहे तिथं द्यावं. आणि दुसरं असं की असं वाटतं पुन्हा की ते टिकणार आहे का? ते नाकारलंच नाही आम्ही कधीच, आमचं तेच म्हणणं आहे पुन्हा पुन्हा. कारण मागास आयोग गठीत केला आहे हेही सगळ्या राज्याला माहिती आहे. मराठ्यांच्या एकजुटीमुळंच गठीत झालेलं आहे. क्युरिटी पिटिशन ह्याच मराठ्यांच्या एकजुटीमुळंच झालेलं आहे, याच आंदोलनामुळं क्युरिटी पिटिशन दाखल केलेली, हे सगळं मान्य आहे. पण मराठा समाजाला NT VJNT सारखं ते टिकणार का, ही जर स्पष्ट भूमिका सरकारनं केली तर मराठ्यांनी कधी नाकारलंय? ते नाकारलंच नाही. मराठा घ्यायला तयार आहे ना, पण स्पष्ट कोणी 50% वर गेलं की उडतं. मग आम्हाला वाटतं पुन्हा तेच पाडे वाचायची वेळ येईल आम्हाला. म्हणून आमची भूमिका महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना OBC मधूनच आरक्षण पाहिजे, आम्ही तिथं आहोत, ते आमचं आम्हाला हक्काचं द्या, असं आमचं म्हणणं आहे.
पाटील, विखे पाटील म्हणतात की मनोज जरांगे यांची जी काही भूमिका आहे ती धरसोडपणाची आहे आणि त्यांना मुंबईला येण्याची गरज पडणार नाही.
कोण म्हणलं?
विखे पाटील.
आता त्यांना कोण कोण साक्षीदार झालं रात्री एका रात्रीतच धरसोड सोडायला, आणि इथं आलं तिथं हुकम नाही म्हणले. मग माघारी बुळबुळ करीत जाऊ नका म्हणा. उगं काय धरसोड केली, काय धरसोड केली? धरसोड तर तुम्ही केली, सांगितलं का तुम्ही? तुम्ही इथं आलते त्या टायमाला तुम्ही सांगितलं होतं, आम्ही तुम्हाला सांगितलं होतं सगळ्या महाराष्ट्रावर सॉफ्टवेअर द्या, म्हणजे नोंदी आणि मोडी लिपी वाचायला त्रास होणार नाही. दिलं का तुम्ही? कलेक्टरांची बैठक घेऊ म्हणले होते महाराष्ट्रात, घेतली का? उगा गप्पा मारायच्या कोणकडे, मग परत म्हणतात बोलत येत.
आज संभाजी महाराज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. तर तुमची काही भेट होणार आहे का, नियोजित आहेत का?
नाही नाही, मला माहीतच नाही हो याबद्दल. आणि काय फोन आला नाही, आला असला तर ते पोरच आणखीन इकडे आले आणि त्यांच्याकडे मोबाईल येते.
पण पाटील फक्त विखे पाटीलच नाही, मुख्यमंत्री असतील किंवा बरेच सगळे जबाबदार मंत्री असं म्हणतायत. मनोज जरांगे पाटलांना गरजच पडणार नाही मुंबईला यायची. एवढं ठामपणे सांगतायत ते की त्यांना गरजच पडणार नाही. तुम्हाला पण वाटतं की सरकार 20 तारखेपर्यंत काहीतरी हालचाल करेल जेणेकरून तुम्हाला जायची गरज पडणार नाही?
आम्हाला वाटत नाही म्हणून तर मुंबईला चाललो होतो आम्ही. आम्हाला वाटत नाही की ते 20 तारखेपर्यंत देतील, कारण इथून मागं 4 वेळेस तसं केलंय म्हणून. आणि ते देणार असले 20 तारखेच्या आत, आम्हाला कुठं हौस मुंबईला जायची? आम्हाला मुंबईला जायची हवस नाही आहे. आम्हाला आमचे पोरांचं पुढच्या काळात खूप वाटोळं होऊ शकतं, पोरं पुरे वायाला जातील, म्हणून आम्हाला त्यांना आरक्षण द्यायचं. ही आमची गोरगरीब मराठ्यांची भूमिका आहे आणि तिच्यावर आम्ही ठाम आहेत. म्हणजे तुम्हाला शेवटचं सांगतो की इतका मराठा घरातून बाहेर पडणार आहे की मुंग्यासारखा. आणि मीही सांगतो तुम्हाला, यांनी हणलं बी तिकडं यांच्या सरकारनं गोळ्या बी घातल्या तरी आरक्षण घेतल्याशिवाय मी मागं सरकत नाही आता.
आम्ही मागे येत नाहीत. आणि ज्या ज्या वेळेस मी बोललो त्या त्यावेळेस केलेलं आहे. मधल्या काळातला आपण त्यांना जी वेळ दिला होता त्याचंही काल मी स्पष्टीकरण तुम्हाला दिलेलं आहे. द्यावा लागत असतो, मागं पुढं सरकावं लागत असतं. आता मात्र मुंबईला गेल्यावर आता मागं नाही. मी माझ्या समाजासाठी पूर्ण शक्तीपणाला लावायची माझी तयारी, पूर्ण ताकद पणाला लावायची तयारी आणि वेळेप्रसंगी जीवसुद्धा पणाला लावायची तयारी. पण आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मराठी गोरगरीब आता हटत नाही. कारण पोरांची जर ही संधी गेली तर पोरांचं खूप हाल होणार आहेत. आमच्या पश्चात माझी तयारी, पूर्ण ताकद पणाला लावायची तयारी आणि वेळेप्रसंगी जीवसुद्धा पणाला लावायची तयारी. पण आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मराठी गोरगरीब आता खूप वाटलं होऊ शकतं, पोरं वायाला जातील. म्हणून आम्हाला त्यांना आरक्षण द्यायचं, ही आमची गोरगरीब मराठ्यांची भूमिका आहे आणि तिच्यावर आम्ही ठाम आहेत. म्हणजे तुम्हाला शेवटचं सांगतो की इतका मराठा घरातून बाहेर पडणार आहे की मुंग्यासारखा. आणि मीही सांगतो तुम्हाला, यांनी हणलं बी तिकडं यांच्या सरकारनं गोळ्या बी घातल्या तरी आरक्षण घेतल्याशिवाय मी मागं सरकत नाही. आता आम्ही मागे येत नाहीत. आणि ज्या ज्या वेळेस मी बोललो त्या त्यावेळेस केलेलं आहे. मधल्या काळातला आपण त्यांना जी वेळ दिला होता त्याचंही काल मी स्पष्टीकरण तुम्हाला दिलेलं आहे. द्यावा लागत असतो, मागं पुढं सरकावं लागत असतं. आता मात्र मुंबईला गेल्यावर आता मागं नाही. मी माझ्या समाजासाठी पूर्ण शक्तीपणाला लावायची माझी तयारी, पूर्ण ताकद पणाला लावायची तयारी आणि वेळेप्रसंगी जीवसुद्धा पणाला लावायची तयारी. पण आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मराठी गोरगरीब आता हटत नाही. कारण पोरांची जर ही संधी गेली तर पोरांचं खूप हाल होणार आहेत. आमच्या पश्चात आमच्या आजोबा पंजोबाच्या आत्ताच्या वयाच्या असणाऱ्या आईवडिलांच्या पश्चात मुलांचे खूप हाल होऊ शकते जर आरक्षण नाही दिलं तर. म्हणून माझं मराठा समाजाला हे आव्हान आहे की आपली जबाबदारी आपण आहेत तोपर्यंत आपल्या लेकराला आयुष्याचं आरक्षण एकदा द्यायचं आहे आपल्याला. नसतं आपल्या पश्चात आपल्यानंतर आपल्या लेकरांचे खूप हाल होतील बरं का. त्यामुळे आत्ताच सावध व्हा वेळीच, सगळ्यांनी घरं सोडा.
पाटील, 54 लाख नोंदी सापडल्या. तुम्ही सांगताय मराठा कुणबी एकच आहे, सिद्ध झालेलं आहे. या काही चार गोष्टी होत्या, त्याच्यातल्या सरकारने चार मान्य केलेल्या आहेत. केवळ दोन गोष्टींसाठी एवढा अट्टाहास का आहे तुमचं? म्हणजे आरक्षणा त्या दोन गोष्टीवर सगळं अवलंबून आहे पुढचं.
हो, शब्दच त्यांनी घेतला दादा, कारण मंत्रिमंडळाचं शिष्टमंडळ आलं होतं, अधिकारी होते, तज्ज्ञ होते, कायदा तज्ज्ञसुद्धा होते, काय जे पाहिजे ते होते. शब्द त्यांनी घेतलेत. माझं म्हणणं आहे त्यांनी ते दोनही शब्द आत घ्यावेत आणि मराठा समाजाला आरक्षण द्यावं. आम्ही त्या भूमिकेवर ताठ आहेत, ठाम आहेत. कारण त्या दिवशी जे बच्चू भाऊ ते आले होते त्या दिवशी सुद्धा आपण त्यांच्या बैठकीतून तीनदा उठलेलो त्या शब्दावर. मुख्यमंत्र्यांच्या कडूनही लोक होते त्या दिवशी. आपलं सगळं मीडियांच्या समोर त्या दिवशी सुद्धा झालेलं आहे. आपण स्पष्ट सांगितलेलं की ते दोन शब्द तुम्हाला घ्यावे लागणार आहे, कारण ते लिहिले तुम्ही. नसता आम्हाला ना विलाज आहे मराठ्यांना, आम्हाला मुंबईला यावंच लागणार आहे. आणि मराठ्यांना सुद्धा पुन्हा एकदा विनंती आहे माझी, घरी बसू नका, आपण नसताना आपल्या पश्चात आपल्या लेकरांचे खूप आयुष्याचे हाल होतील. त्यामुळे एकदा लेकराला तुम्ही आयुष्याची प्रॉपर्टी म्हणजे जमीन काही दिलेली आणि हे आयुष्याची प्रॉपर्टी म्हणजेच हे आरक्षण त्यांना एकदा आयुष्याचं द्या. घराच्या बाहेर पडा सगळे, मुंबईकडे चला. 20 तारखेला सगळ्यांनी अंतरवालीपासून पायी निघायचं, पण आरक्षण घेतल्याशिवाय माघारी नाही यायचं.
इथून मुंबईपर्यंतचं अंतर साधारण 355 किलोमीटरचं आहे. तर तेवढं अंतर चालायला तुम्हाला 6 दिवसात जर चालायचं म्हणलं तर एका दिवसात तुम्हाला किमान 60 किलोमीटरचं अंतर चालावं लागणार आहे. तर हे सगळं शक्य होईल का? कसं चालणार आहात तुम्ही? त्यामुळे अनेक लोकांना सुद्धा त्रास होऊ शकतो. कसं नियोजन?
नाही, चलो लोकांच्या हिशोबाने चलू, रातपाट करू, चलू आम्ही रातपाट करू.
मुंबई आंदोलनाचा इशारा म्हणजे सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न असल्याचं प्रकाशांना शेंडगे यांनी तुमच्यावर आरोप केला आहे.
26 तारखेच्या पुढं पण जाऊ शकतो का कालावधी?
हां,
मुंबई आंदोलनाचा इशारा म्हणजे सरकारवर दबाव आणण्याचा हा प्रयत्न आहे असं प्रकाश शेंडगे यांनी तुमच्यावर आरोप केला आहे.
नाही नाही, त्यांच्याबद्दल काय म्हणणार नाही मी, कारण त्यांना जे वाटतं ते म्हणलेत. दबाव फिबाव काय नाही आहे. आमच्या हक्काचं आरक्षण ते आम्ही मागतोय, तेही त्यांच्या हक्काचं आहे ते मागतायत. फक्त त्यांनी गोरगरीब धनगर बांधवांना आरक्षण मिळावं यासाठी शक्ती लावावी. आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत. इकडं तिकडं शक्ती वायाला घालण्यापेक्षा गोरगरिबांच्या धनगर बांधवांच्या लेकराला आरक्षण मिळावं, तिकडं शक्ती त्यांनी ती पूर्ण ताकदीनं वापरावी. मराठासोबतसुद्धा त्यांच्यासोबत इकडं विनाकारण शक्ती त्यांनी वायाला घालू नये, आपण एवढंच त्यांना म्हणू शकतो, कारण ते चळवळीतून आलेले आहेत आणि ते जुने सगळ्यात अगोदरचे जुने ज्येष्ठ नेते, त्याबद्दल त्यांच्याबद्दल मी काय बोलणार
नांदेड तालुक्यातल्या अर्धापूरच्या कामठा गावामध्ये काल पुन्हा आमदाराला अडवण्यात आलं. तुम्ही उपोषण गावागावात साखळी करू नका म्हणताय, गावबंदी मागे घेतली म्हणतायत, मग ह्या अशा लोकांना तुम्ही काय सांगणार आहात का?
नाही. आता मला माहीत नाही ते, मी माहिती घेऊन त्यावर बोलतो. आता कुणी अडवलेत काय, त्यांचं त्यांचं तर लय चलत लफडं आहे. आमच्या गोरगरीब बांधव लोकांवर येतं, त्यांच्या त्यांच्यातच सुरू असतं एखाद्या वाटतं, आणि ते आमच्यावर घालते. ते बीडचं नाही का आमच्यावरच घातलं सगळं, त्यांनी त्यांचं जळलं पोळलं, त्याच्याच पाहुणे त्याच्याच जळी ते आणि घातलं आमच्या.
पाटील, ज्या प्रकारे तुमच्या जिथं जिथं सभा झाल्यात, बहुतांश ठिकाणी असं झालंय की त्या ठिकाणी त्या आयोजकांवर गुन्हे दाखल करण्यात आले.
आता दुरुपयोग केला जातोय, दुरुपयोग केला जातोय.
लातूरमध्ये सुद्धा 11 गुन्हे दाखल करण्यात आले.
आता ते घेतलेत केलेत, काय नाही करून केले, तिकडे ट्रॅक्टर नेले नाही त्याच्या आधीच केले. मराठी भेट नाहीत का सिद्ध केलं ना आम्ही, मराठा समाजानं सिद्ध केलं. आपण आहेत तोपर्यंतच मराठा आपल्या पोराला आरक्षण मिळून द्यायचं असं मराठ्यांनी ठरवलेलं आहे. केशी त्यांना काय करायचं सरकारला करून द्यायच्यात, त्यांना कमी पडले असत्यान ते काहीतरी असतं ना त्यांचं बजेट केशी करायचं काहीतरी असतं वाटतं, कोणाचा रिक्षा धरीत येतं करते ते, हा काहीतरी असतं ते, आता मला नाही माहीत त्यांचं काहीतरी असतं.
डिसेंबर
तसं आता गुतीत येत मराठ्याचे बहुतेक, त्यांना केशी करून दाखवायचे असत्यान. केंद्र सरकारकडून नरेंद्र मोदी साहेबाकडून पाठ थोपटून घ्यायची असेल सरकारला, त्याच्यामुळे ते आमच्यावर केशी करत असतील. आता ट्रॅक्टर गेले नाहीत त्याच्या आधीच केशी केलेत म्हणल्यावर लक्षात घ्या ना, आणि कार्यक्रम घेतल्यावर तर ते करणारच, कारण त्याला त्यांचं ऐकायचं ना, त्यांना त्याचं एकट्याचं ऐकायचं ना, ते येडपट आहे ना एक मध्ये इथं, त्याचं ऐकायचं, त्याला खुश करायचं सरकारला, त्याला त्यांना गळ्यात हात टाकून हिंडायचे त्याच्यासाठी चाललंय हे सगळं, त्याला खुश ठेवायचं फक्त. पण त्यांना माहीत नाही मराठा हळूहळू हातातून सटकायला लागला त्यांच्या, त्यांनी आणखीन तरी शान व्हावं. मराठा सटकू देऊ नका, मराठ्याशिवाय काय खरं नाही, कळल तुम्हाला वेळ आल्यावर, कारण मराठ्यांनी ठरवलंयच आता.
तुम्ही नरेंद्र मोदींचा उल्लेख केला आहे, तर तुम्ही जी 20 तारीख दिली त्या 20 तारखेवरून असं सुद्धा बोललं जातं की हा तुमचा धोरणात्मक निर्णय आहे, कारण 22 तारखेला राम मंदिरांचं उद्घाटन आहे आणि 20 तारखेला तुम्ही इकडे आंदोलन करताय, त्यावेळेला केंद्रातून राज्य सरकारवरती दबाव आणला जाईल की हा तोडगा तातडीने काढा, असं सुद्धा सांगितलं जातं.
हे हे नाही नाही तसं नाही, तसं आधी मला माहीत असतं मी खरोखरच हा म्हणलो असतो, खरंच ना, मी काय त्यात काय खोटं बोलायचं, मला जर आधी माहीत असतं ना मी खरंच म्हणलो असतं हा ते तिकडे उद्घाटन ठेवलं, ते आनंदाचा सोहळा आहे भारतीय सगळ्या जनतेचा, मी सुद्धा त्याच संस्कृतीतले आपण सगळेच, त्याचा नाही काय संबंध आहे, मी पण ही हिंदूच आहे ना, त्याच्यात काय दवा, ही सामाजिक प्रश्न आहे आमचा, आणि ही आजचा नाही आहे, ही 4-5 महिन्यापासून लगातार सुरू आहे, लगातार सुरू आहे. तो काय अचानक उठलो 22 तारीख बरोबर त्यांनी तिकडे उद्घाटन ठेवलंय, अरे निवडा आपली 20 बरोबर टायमालाच टायमिंग साधू, त्यांनी 18 तारखेला 144 लावलेला 18 तारखेपर्यंत मुंबईत. मग खालचे लोक बसलेले सगळ्या मराठा समाज म्हणत होता बीड जिल्ह्यातला किंवा महाराष्ट्रातून आलेला की 15 करा 15, म्हणलं 15पेक्षा आपल्याला तयारीला वेळ पाहिजे, आणखीन 4-5 दिवस वाढतील, काही फरक पडत नाही. 20 दिवस वाढल्यानं 20 तारीख ठरवल्यानं आपल्या 39-40 वर्ष गेले आणि महिने काय होणार आहे, आपण मागं वेळ दिला पण 54 लाख लोकांचा फायदा झालाय, 54 लाखला फायदा एक नोंदीचा जर ठरला तर 1.75 कोटी मराठ्यांना आज फायदा झाला मागचा वेळ दिल्यामुळं नुसता. आणि आता या वेळेत आपल्या कामावर उरकायचेत आपल्याला, आणि नियोजन लहान नाही हे, याच्यासाठी आम्ही ती 20 तारीख धरलेली. खरी तारीख खरं सांगतो शेवटी की 20 तारीख फक्त एवढ्याच मुळे धरलेली, बाकी काय
योगायोग असा जरी योगायोग जरी असा जुळून आला असला तरी आता केंद्राला जर ह्याची अडचण वाटत असेल तर तुमचं केंद्राला काही सांगणं आहे का की 20 तारखेच्या आत आपला प्रश्न सोडवण्यासंदर्भात नरेंद्र मोदी असतील किंवा केंद्र सरकार असेल?
नाही. नाही आता त्यांना काय सांगावं, ते लय मोठे माणसं आहेत, त्यांना काय सांगावं. त्यांना एकदा सांगितलं होतं आम्ही शिर्डीला आलते तेव्हा, त्याने ऐकलं नाही, मराठ्याची गरज नाही त्यांना, त्यामुळे त्यांना काय सांगायचं बार बार आम्ही काय आमचा अपमान करू घ्यायला, कारण आमच्या समाजाला बी काय किंमत आहे का नाही, आमच्या समाजाचं काही टेटस आहे ना, समाज कवर कवर पाय पडून कोणाच्या, आम्ही आमचं लढून मिळू, त्यांना कसं सांगावं.
तुम्ही आता बोलताना असं म्हटलं की गाडी फोडण्यावरून किंवा गाडी अडवण्यावरून ह्यांची आमदाराच्या ज्या गाड्या अडवल्या जातात तर त्यामध्ये राजकारण घुसलंय असं तुम्हाला म्हणायचं का आता?
हेच विचारलं ना,
पहिल्यापासूनच घुसलेलं येणे, पण आम्ही टेन्शन नाही घेत दादा. आम्हाला माहिती आहे आमचे पोरं काय करत नाहीत.
सांगा मग, टाका टाका पटकन टाका.
जर यांनी खोटे खोटे केसेस केले आमच्यावरती आणि जर मराठा समाज दबला असता तर त्या दिवशी लाखोच्या संख्येनं उसळलाच नसता बीडमध्ये. कारण सगळ्या लोकांना माहिती आहे आमचे हे खोटे गुन्हे दाखल करतात आणि सरकारलाही माहिती आपण खोटे करतोय. फक्त सरकारनं आता एवढीच पुन्हा आज एकदा विनंती आहे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला की विनाकारण तुम्ही गुन्हे दाखल करून खोटे तुमच्या पोलिसांच्या मार्फत मराठा समाजाची नाराजी तुमच्या अंगावर ओढून घेऊ नका. मी 4 वेळेस सांगितलं आत्तापर्यंत, ही 5वी वेळ आहे तुम्हाला सांगायची. आता तुम्ही नाराजी ओढून घेऊ नका. त्याचं एकट्याचं ऐकून तुम्ही मराठ्यांची नाराजी आणि रोष तुमच्या अंगावर घेऊ नका आणि खोटे गुन्हे दाखल करायला लावू नका. कोणालाही कोणाचं ट्रॅक्टर कोणत्याही पोलिसांना अडवायला लावू नका. हे आमची तुम्हाला पुन्हा एकदा विनंती. तुम्ही अडवलं तरीही मराठी येणार आहेत, नाही अडवलं तरी येणार आहेत. त्यापेक्षा मराठ्यांचा रोष तुमच्या अंगावर घेऊ नका आणि पुन्हा एकदा आंतरवालीसारखा प्रयोग करायचा प्रयत्न करू नका. तुम्हाला सगळ्या सरकारला प्रचंड जड जाईल.
म्हणजे आंतरवलीसारखा प्रयोग करण्याची तयारी अशी काय माहिती तुमच्याकडे?
नाही मग गुन्हे काय दाखल केले ट्रॅक्टरावर? ट्रॅक्टरवाल्याने काय केलं तुम्हाला? केलं काय? केलं काय? असंच आंतरवालीच्या वेळेस झालं होतं ना, 2 दिवस आले, पहिल्या दिवसापासूनच सुरुवात होती यायची त्यांची. कधी 200 यायची पोलीस, कधी 500 यायची, आणि मग ज्या दिवशी करायचं त्या दिवशी 700-800 आले. ही सुरुवातच होती ना. मागची हुशारी आम्ही पुढं सावध झालो आता. पण आता ते करू नका, कारण आता करोडो मराठा एकत्र आहे, तुम्हाला जड जाईल.
कुठलंही आंदोलन करताना आंदोलक पूर्वी परवानगीसाठी अर्ज करत असतात. आता तुम्ही एक एवढं मोठं आंदोलन हाती घेतलं आणि इथून मुंबईला जाणार आहे, तसा काही अर्ज वगैरे तुम्ही पोलिसांना किंवा गृह खात्याला काही दिलाय का?
मी नुसतंही दोन आंतरवाली जर जायचं असलं सुट्टी होऊन तरी अर्ज करतो, तरी पण करतो. तर मुंबईला जायचं तर करणारच ना.
म्हणजे मुंबई.
नुसतं इथून तिथपर्यंत जायचं असलं तरी पण एकही पोलीस निरीक्षक किंवा SP साहेब किंवा पोलीस बंधू म्हणू शकत नाहीत की आम्हाला सांगितलेलं नव्हतं. आम्हाला साधं जायचं असलं तरी आम्ही त्यांच्या कानावर टाकतो, कारण त्यांनीच आम्हाला येऊन सांगितलेलं कुठं जायचं असलं तर कानावर टाकायचं नाही. त्यांच्या कानावर टाकायचं काय गरज नाही. आमच्या गाड्या सुरू केलं दान दान आम्ही निघतो. आम्ही भ्यायचा काय संबंध आहे कोणाला? राज्य आमचं आहे, जनतेचं आहे, गाव आमचे, जिल्हे आमचे, तर काय काय कोण खातंय त्यासारखं बेकडे का मी
मुंबईत ग्राउंड मिळायसाठी अर्ज केलाय का तुम्ही कुठलं?
नाही. नाही, आता ती प्रक्रिया होईल ना चालू. मग बहुतेक आता आमचं एक शिष्टमंडळ पाठवतो. मला वाटतं मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातूनही कळालं की अर्ज मुंबईतल्या सर्व मराठा बांधवांनी दिलाय म्हणून. मराठा बांधव मुंबईतला सगळा एकत्र आला सगळा. आणि आज या मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून बी माझी विनंती मुंबईतल्या सगळ्या मराठा बांधवांना, सगळ्या, की तुम्ही तिथं सगळे गटतट असतील तर सगळे सोडून एकत्र व्हा, कारण महाराष्ट्रातला सगळा मराठा हा मुंबईला येतो.
पाटील, राम मंदिर उद्घाटन हा देशाचा उत्सव जवळपास आता साजरा होतोय. राज्यातल्या नाही देशातल्या अनेक मंदिरांमध्ये तो उत्सव साजरा होतोय. त्यांची तारीख फार नियोजित आहे. आधी 20-22 तारखेची जी त्यांनी तारीख ठरवलेली आहे ती खूप आधी ठरवली. तुम्ही आंदोलनाची तारीख आता ठरवलेली आहे, त्यामुळं कुठेतरी कार्यक्रमाला डिस्टर्ब होऊ शकतो. कारण एवढी मोठी 3 कोटी मराठे तुम्ही घेऊन चाललाय, तुम्ही सुद्धा रामाचे भक्त आहात.
मी सगळेच बघतोय, मी सगळ्यांनाच मानतो, देवाला मानतो आणि माणसालाही मानतो, फक्त आड चालणाऱ्याला सोडित नाही. नसता मी मानत नाही असं नाही. आणि आनंद व्यक्त करा.